जवळपास पन्नास तास शिरूरच्या गुणाट गावात पुणे पोलिसांचं सर्च ऑपरेशन सुरू होतं. अशा दरम्यान भुकेलेला नराधम दत्तात्रय गाडे हा सत्तावीस फेब्रुवारीच्या रात्री दहाच्या सुमारास गावातील शेताशेजारी असलेल्या एका घरी गेला. भूक लागल्याचं सांगून जेवण मागवलं, पण नातेवाईकांनी त्याला जेवण न देता पाण्याची बाटली दिली आणि तो तिथून पळून गेला. गाडे पळून जाताच ज्यांनी पाणी दिलं त्यांनी पोलिसांना फोन फिरवला आणि सत्तावीस फेब्रुवारीचं थांबलेलं सर्च ऑपरेशन पुन्हा मध्यरात्री सुरू झालं. या रात्री नेमकं काय घडलं? महिलेचा कॉल, पोलीस पाटलाचा ओळखीचा आवाज आणि मोकळ्या मैदानावर प्राध्यापकाच्या नजरेत आलेला दत्तात्रय गाडे, अशा तीन मुद्द्यात समजून घेऊ की पुण्यातील बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे पोलिसांच्या ताब्यात कसा आला. व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी आठवण की तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पंचवीस फेब्रुवारीच्या पहाटे स्वारगेट बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये दत्तात्रय गाडे एका तरुणीवर अतिप्रसंग करतो. ती तरुणी फलटणला निघालेली असते. अतिप्रसंग केल्यानंतर आरोपी दत्तात्रय गाडे हा आपल्या शिरूरच्या गुणाट गावी आलेला असतो. अत्याचाराचा प्रसंग उघड झाल्यानंतर दत्तात्रय गाडे हा गावाशेजारीच असलेल्या शेतामध्ये लपतो. तर दुसरीकडे पुणे पोलिसांचा आठ पथकांच्या माध्यमातून सर्च ऑपरेशन सुरू होतं. अखेर पोलिसांना खबर लागते की आरोपी दत्तात्रय गाडे हा त्याच्याच गावामध्ये लपला आहे. त्यानंतर सगळी यंत्रणा गुणाट गावात लागू केली जाते. पहिल्या दिवसाचं सर्च ऑपरेशन अंधार पडल्यामुळं बंद केलं जातं. त्याच दिवसाच्या रात्री दत्तात्रय गाडे हा शेताच्या शेजारी असलेल्या एका घरात पाणी मागण्यासाठी जातो. तिथं तो जेवण मागण्याचाही प्रयत्न करतो, मात्र ते जेवण न देता पाणी देतात. काही प्रमाणात संभाषण झाल्यानंतर गाडे तिथून निघून जातो. गाडे निघून जाताच संबंधित घरातील महिला पोलिसांना फोन करते आणि गाडे काही वेळापूर्वी इथं आल्याची माहिती देते. पोलिसांचं पुन्हा सर्च ऑपरेशन मध्यरात्री सुरू होतं. ड्रोन रेकग्नायझेशन, डॉग स्क्वॉडच्या मदतीने पोलीस उसाच्या शेतामध्ये तपास सुरू करतात. ड्रोन स्पीकरच्या माध्यमातून गाडेला शरण येण्याची उद्घोषणा करतात. याच दरम्यान गावातल्या पोलीस पाटीलही आपल्या आवाजात उद्घोषणा करतो. ओळखीचा आवाज ऐकून एका कॅनलमध्ये लपून बसलेला गाडे बाजूच्या मैदानात चालू लागतो. घरातून दिलेली पाण्याची बाटली त्याच्या हातात असते. ज्या वेळेला तो मोकळ्या मैदानात येतो तेव्हा गावातल्या प्राध्यापकाच्या नजरेस तो पडतो. गाडेच्या हातात काहीतरी वस्तू असेल, त्या वस्तूने तो हल्ला करेल म्हणून प्राध्यापक सुरुवातीला जवळ जात नाही, पण प्राध्यापकासोबतच इतर गावकरी त्याच्यासोबत जातात आणि गाडेला पकडतात. गाडे पोलिसांच्या ताब्यात येतो. दत्तात्रय गाडेच्या अटकेनंतर पुणे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी गुणाट गावच्या नागरिकांचे आभार मानलेत. तर गेल्या दोन तीन दिवसांपासून गावाची बदनामी झाल्यामुळे गाडे अटकेत येणं गरजेचं होतं, असं मत पोलिसांना मदत करणाऱ्या गावकऱ्यांचं होतं. पुणे पोलिसांनी दत्तात्रय गाडेला जिथून अटक केली तिथं काही कपडे आणि गोधडी आढळून आल्याची माहिती आहे. म्हणजे त्याच्या घरच्यांनी त्याला लपून बसायला मदत केल्याचा संशय पोलिसांना आहे.
दत्तात्रय गाडेला अटक केल्यानंतर स्वारगेट पोलीस स्टेशनला त्याचा जबाब नोंदवून घेतला आणि ससून रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करून शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आलं. आता इथून पुढे पोलिसांना अनेक प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. पंचवीस तारखेला तरुणीवर अतिप्रसंग नेमका कसा केला, त्या घटनेप्रमाणेच याआधी त्याने महिलांवर अत्याचार केलेत का, किती महिलांना फसवले, अजून कोणत्या गुन्ह्यांमध्ये त्याचा सहभाग आहे, असे अनेक प्रश्न पुणे पोलिसांच्या समोर आहेत. दत्तात्रय गाडेचं हे संपूर्ण प्रकरण काय, त्याची क्रिमिनल हिस्ट्री काय, यावर सविस्तर एक व्हिडिओ थोडक्यातने याआधी बनवला आहे. वरील आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही सविस्तर पाहू शकता. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पुणे बलात्कार प्रकरणातील प्रत्येक अपडेटसाठी थोडक्यात डॉट कॉमला आत्ताच भेट द्या.